गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. प्रेक्षक हो, आपण घरत गणपतीच्या टीजर लॉन्चला आलेलो आहोत आणि माझ्यासोबत गोड अभिनेत्री आहे ज्युनियर भावे आपल्यासोबत आहे, म्हणजे राजश्री भावे.
येस.
राजश्री, तुझं मनपूर्वक स्वागत. तुझ्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायचं आहे, कारण तुझा पहिला चित्रपट आहे.
हो, मी हे नेहमी म्हणते की माझ्या करिअरची सुरुवात ही लिटरली गणपती बाप्पा मोरया घरात गणपतीने झालेली आहे. त्यामुळे मी खूप आनंदी आहे की हे नाव आणि पहिलाच सिनेमा एवढा ग्रँड मला करायला मिळाला, एवढ्या दिग्गज कलाकारांबरोबर करायला मिळाला. त्यांचा सहवास, तो अनुभव, त्यांनी जे मला शिकवलं ते मी खूप मनाच्या जवळ आहे माझ्या. आणि मी ह्या चित्रपटात नेहा घरत ही भूमिका साकारते आणि नेहा ही घरातली सगळ्यात लहान मुलगी आहे, जे मी होतेच अख्ख्या सेटवर, त्यामुळे ते घरतांचं शेंडेफळ आहे.
वा.
त्यामुळे ती सगळ्यांचीच अशी लाडकी लेक आहे आणि ती म्हणजे असं एक लहान व्यक्ती असतं घरातलं, जे जे काही बोलू शकत नाही घरातल्या मोठ्या लोकांना, पण ते सतत एक ऑब्झर्व करत असतात आणि ते जरी लहान असले तरी त्यांना एक से असतो, त्यांना त्यांचे विचार तरीही खूप मॅच्युअर असतात. आणि हेच ह्या फिल्ममध्ये आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे की एखाद्या घरातल्या मेंबरचं वय जरी कमी असलं तरी त्यांचा पर्स्पेक्टिव्ह गोष्टींकडे बघण्याचा वेगळा असतो आणि तो कधी कधी मोठ्या व्यक्तींनी तो त्यांच्या आचरणात आणला तर तो कधीतरी खूप मिरेकल्स करून जाऊ शकतो. तर अशी ही माझी भूमिका आहे आणि ही भूमिका नक्कीच खूप खूप सुंदर लिहिली आहे आणि त्या भूमिकेला एक खूप चांगला ग्राफ मिळतो की ती काहीच बोलत नाही आणि मग जेव्हा ती बोलायला घेते तेव्हा ते खूप इम्पॅक्टफुल होतं. सो एका एवढ्या नवीन कलाकारावर एवढा विश्वास दाखवणे हे नवज्योत सरांनी केलं, सगळ्या निर्मात्यांनी केलं, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
हा, मी जसं रुपेशला विचारलं की सगळ्या लिजंड्स कलाकारांबरोबर काम करताना कसं वाटलं किंवा एक दडपण आलं का, तर ते
हो, मला दडपण आलं कारण त्यांच्याकडे एक ईज आहे, त्यांच्याकडे एक प्रकारचं कॅमेराचं अंडरस्टँडिंग आहे जे अनुभवानीच येतं. पण त्यांनी ते कधीही मला असं दाखवून दिलं नाही की आम्हाला हे माहिती आहे आणि तुला हे कसं नाही माहिती. त्यांनी मला नेहमी सावरून घेतलं. त्यामुळे ते इनिशियली जे दडपण आलं होतं मला, टेबल रीड जी पहिल्यांदा आम्ही स्क्रिप्ट वाचली एकत्र तेव्हा मला खूप दडपण आलं होतं, कारण सगळे एवढे कनेक्टेड होते त्यांच्या कॅरेक्टरशी, त्यांच्या त्या स्टोरी लाईनशी, त्यांना माहिती होतं त्यांना एक्झॅक्टली काय डिलिव्हर करायचं आहे. त्यामुळे ती क्लॅरिटी मला यायला थोडा वेळ लागला. पण आमचं जे काही काम झालं एकत्र, आम्ही जी काही आमची केमिस्ट्री डेव्हलप झाली, कारण आम्ही सगळे आपापल्या घरापासून लांब राहिलो होतो एक 35+ दिवस, त्यामुळे आम्हीच एकमेकांचं कुटुंब झालो होतो. त्यामुळे आम्ही एकमेकांना खूप चांगले ओळखत होतो सिनेमाच्या दरम्यान. त्यामुळे ते दिसलंय ऑन स्क्रीन, आम्ही खरोखर एक कुटुंबासारखे दिसतो. आणि हो, दडपण होतंच, पण ही सगळी माणसं खूप चांगली माणसं आहेत एकतर, आणि त्याहूनही बेटर आर्टिस्ट्स आहेत. त्यामुळे त्यांनी खूप सांभाळून घेतलं आणि खूप शिकवलं मला.
आणि जाता जाता प्रेक्षकांना काय आव्हान आपण आवाहन करू?
मी सगळ्यांना एवढंच आवाहन करू इच्छिते की येत्या 26 जुलैला घरत गणपती रिलीज होतोय आणि हे बघून तुम्हाला असं तुम्ही एक तर सहकुटुंब सहपरिवार आमचा सिनेमा बघायला नक्की जा आणि त्यानंतर सप्टेंबरमध्ये जेव्हा गणपती खरंच येतील तेव्हा प्रत्येकाने घरत स्टाईलमध्ये आपापले गणपती साजरे करा, आपापल्या गावी जा, आपापल्या जवळच्या माणसांना एकत्र बोलवा, एकत्र त्यांच्याबरोबर वेळ घालवा, कारण कुठलाही सणवार हे एक निमित्त असतं फक्त आणि खरी मजा ही आपापल्या माणसांबरोबर येते. आणि तो गणपती येतो आपल्याला तेच शिकवून जायला की आयुष्य खूप क्षणभंगूर आहे, त्यामुळे जी माणसं आपल्या जवळ आहेत त्यांना जवळ ठेवा, हेवे दावे आणि छोट्या मोठ्या नोकझोक विसरून भरभरून प्रेम करा आपापल्या माणसांवर. एवढंच आमचा सिनेमा सांगतो, जो भरभरून पॉझिटिव्हिटी पण देतो. सो नक्की बघा आणि घरत स्टाईलमध्ये आपापले गणपती साजरे करा.
गणपती बाप्पा
मोरया.